मंडळी, सतत गप्पा मारत मारत लोकांना सतवण्यात आनंद मिळवणाऱ्या दोन टवाळ बायका म्हणजेच शालू मालूची जोडी आज गेलेत कपड्यांच्या दुकानात. बघूया तिकडे काय घडतंय. तुमच्या समोर हा हास्य धुमाकूळ घेऊन येत आहेत हास्य जत्रेतले हास्यवीर.
अहो ही बघू दादा.
ही बघा.
अहो बघा ना इकडे.
हा काय? हा
हे बघ, ही घेऊ का ही घेऊ?
हा ही छान आहे, ही घे, ही घे. हा हा हिचा पदर छान आहे, घे.
कुठली ही? पदर दिसला तुम्हाला?
हा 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 बघ, अरे वा छान आहे, मस्त पदर आहे बघ, कमाल आहे, घे.
नाही पण मला ह्याचा रंग आवडलाय.
हा मग ही घे ना, चल ना,
ऍक्च्युली टेक्स्चर ह्याचं चांगलं आहे.
मग घे, ही घे, चल.
अ, मॅडम मी काय म्हणतो, दोन्ही घ्या ना तुम्ही,
हा
नाही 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 एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, नाही नाही थांब थांब, नाही दोन्ही नाही, दोन्ही नाही, एक एकाचच बजेट आहे, दोन्ही नाही,
दोन्ही घ्या. हा सर दोन्ही छान आहेत, दोन्ही घ्या तुम्ही.
एकच घे. ऐका बघ, ही तुला घे, ही जी साडी आहे ना ही गोऱ्या रंगाच्या मुलीला सूट करते, ही घे.
म्हणजे मी गोरी नाहीये?
नाही नाही तू आहेस ग, पण तुझं सौंदर्य वेगळं आहे ना, गव्हाळ सौंदर्य आहे तुझं. हा घे पटकन, चल घे, चल.
अहो इकडे लक्ष तरी द्या ना.
हा, घे ना पटकन.
तुम्ही का चिडचिड करताय मगातपासून?
किती वेळ झालं तेच चाललंय.
तुमच्या बहिणीचं लग्न आहे की नाही? घरची सून उठून नको दिसायला.
हा छान आहे, चल.
ताई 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 हे बघा, तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, आपल्याकडे बरेच पॅटर्न्स आहेत, वेगवेगळे डिझाईन्स आहेत. पिंट्या जरा कालचा मला आणतो.
दाखवा
आह, हे बघा, <laughs> हे सगळे नवीन पॅटर्न्स आहेत, यातली तुम्हाला आवडणार बघा, यातली आवडणार तुम्हाला.
दाखवा दाखवा. मालू बाई
ही बघा, ही एक आहे,
खूपच ऊन आहे ना ग मालू.
अय्या
ही एक आहे,
काय बाई, सूर्य नुसता तळपतोय नाही डोक्यावर, चिपचिप झाली ग नुसती. नाही तर काय, माझी स्किन नुसती टॅन होत चालली आहे दिवसेंदिवस.
ही बघा, ही बघा.
ओ
मालू खूपच करपली आहेस ग. कुठं रस्त्यावर बोलतीयस? लग्नाला उभी राहिले तर स्किन गुलू नको व्हायला. बाई, उन्हात नको. दुकानात गुलू गुलू करायचंय काय कोणाशी? नाही ग बाई.
अजून दाखवू का?
ही बघा
व दादा, दादा
हा छान,
अरे नमस्कार आजी, बसा जरा दोन मिनिटं, यांचा आटपतो मग तुम्हाला दाखवतो.
हा बस
दादा.
बसा जरा, बसा.
बस बस इथे येत
अय्या
ही बघ,
हा ही चांगली, ही घेऊन टाक, चल फायनल करेल.
अ, तुम्ही सगळे इकडे या तरी. तुम्ही
अरे चांगली आहे ग, नको सत, मला नाही बघायची आहे यार.
का असं करताय तुम्ही?
कधीपासून त्या शंभर साड्या त्याच त्याच आपल्या परत परत.
ही पण खरं चांगली होती.
कुठली? हो ऍक्च्युली मला ही आवडलीच होती.
नंदू काय रे नंदू, आ गल्ल्यावर कोणाला बसवलायस रे?
ही पण एक बघा.
आजी काय कुठ
नंदू? अगं मालू आपला नंदू.
ऐका ओ आजी, नंदू नाहीये मी, पृथ्वीक आहे.
हा हो.
आ वाटत नाही.
पृथ्वीक.
कसा वाटून दाखवू मी तुम्हाला मी पृथ्वीक आहे?
नाही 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 नाही, सॉरी, नाही ग, नाही तो नाही ग, तो नंदू नाही आहे.
अगं नंदूच आहे ग.
बघ ना, कमरेवरून वाटत नाही नंदू आहे तो. इथं बस, नंदू नाही आहे, इथं बस.
आजू आजू बसा बसा तुम्ही, बसा जरा बसा. कोण नंदू, काय चाललंय तुमचं?
तो नंदू एक आहे, तो नाला सोपारा स्टेशनच्या बाहेर पाच रुपयात कान साफ करून देतो.
एक मिनिट, एक मिनिट, मी कान साफ करणारा दिसतो?
याच्यासारखा दिसतो ना? हो.
अरे
साहेब चिडू नका तुम्ही, शांत. अरे हो वाटतंय.
ए ए
नाही सॉरी, गंमत केली साहेब.
दादा
बसा बसा तुम्ही साहेब.
शपथ, कान साफ करणारा म्हणताय तू.
मॅडम कुठली आवडले तुम्हाला? ही आवडली की ही आवडली सांगा मला.
मला वाटत ही
ए ए बावळट, ए तू कशाला, तू कशाला?
सॉरी ते ऐक, सॉरी सॉरी ते ऐकून ऐकून सारखं काना, सॉरी मला चुकून आलं.
हा ठीक आहे, चल घे ना, चांगली साडी आहे ही.
आहे बघा. हा ही घेऊ का?
हा घे, परफेक्ट आहे,
ही घेऊ.
वाण नाही पण
फाईन, चल.
हा दादा ही द्या.
गुण लागतो ना ग.
ही चालेल?
हा घे, चल आता, चल घे, ही पॅक कर, चला.
हा ही चालेल, ही बघा.
वा वा, हा द्या.
काय काय
आजी जरा थांबा.
नाही ग, साडीत काही मज्जा नाही आहे ना.
ही घ्याच तुम्ही, ही ए वन क्वालिटीची साडी आहे, कुठेच मिळणार नाही खरंच.
नाही नको, ही नको, मला दुसरी दाखवा. ही नको.
वेगळी दाखवू का?
हा
हा आहेत ना आपल्याकडे खूप व्हरायटी आहेत, म्हणजे वेगवेगळ्या रेंज आहेत. कुठली अ, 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 जास्त रेंजची दाखवू का तुम्हाला?
चालेल चालेल, वेगळी दाखवा ना.
पिंट्या जरा जास्त रेंजच्या दाखव रे.
अरे कुठे पिंट्या?
आ, <laughs> ह्या बघा, ह्या जास्त रेंजच्या साड्या आहेत मस्त. आणि ह्या सिल्कच्या आहेत, हा. सिल्कच्या साड्या यातली तुम्हाला आवडणारच, तुम्ही बघा फक्त.
वा हया
<laughs>
हे काय ग शालू,
काय ग मालू?
ही बघा, ही बघा.
ही ती मोहिनीची साडी आहे काय ग?
कोण ग मोहिनी?
अगं ती नाही का सुषमाच्या लग्नात आली होती?
हा ती पप्प्याची बायको काय ग?
तीच होय ती.
हा
तिच्यामुळे नाही का बाप्यांमध्ये भांडणं झाली होती साडीवरनं.
हा आणि मग असंच या अशा पोरी आहेत ना, या असल्या साड्या नेसतात आणि मग पुरुष भाळले की मग लपडी करत फिरतात.
नाहीतर काय.
मग
हे जाऊ दे बाय, पण तू घ्या साडी, तू घे, तू नको टेन्शन घेऊस. तुझा नवरा बघता तुला एक लपड माप आहे.
ए, ए, एक मिनिट, म्हणजे नवरा बघता एक लफडा माफिया म्हणजे वाटेल ते बोलतायत या.
नाही
नाही नाही सर,
अहो
काय बोललात तुम्ही आता?
हे नाही.
तुझा नवरा बघता एक लपड माप आहे तुला.
रिपीट नका करू.
ऐक ऐक ओ साहेब
काय बोलत म्हणजे असं कसं बोललात तुम्ही?
नाही
साहेब साहेब
काय शिस्त बिस्त आहे की नाही?
अहो चिडू नका ना, चिडू नका ना तुम्ही.
चिडू नका तुम्ही, शांत व्हा. या तुम्ही इकडे या, इकडे या. आजी कशाला यांच्यामध्ये बोलते, जरा थांबा ना तुम्ही, जरा
हा असं
आम्ही थांबलोय, आम्ही कुठे जात
जरा शांत बसा तुम्ही.
नवरा बघतोय.
तुम्हाला दाखवतो मी, एक पाच मिनिटं थांबा.
ही बघा, ही घेऊ.
हा पाच मिनिटं. मॅडम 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 ही घ्या तुम्ही.
हा चांगले, घे घे, चांगले.
हिचा पदर बघा तुम्ही, असा पदर तुम्हाला कुठेच मिळणार नाही साडीचा. बघा फक्त ही साडी उघडून तुम्ही.
घे घे पदर नीट घे हा, खांद्यावर ढळला की मग काय घोटाळा होतो.
सुमीचं बघितलं ना मालू कसं झालं ते?
नाहीतर काय, अशी साडी नेसली होती ती आणि
नाही ना
हम्म
गेली होती. मग जाऊ दे बाई, कशाला आपण बोलायचं नाही,
दाखवा ना.
जाऊ दे, सुमीचा विषय हिच्या समोर नको काढू, जाऊ दे.
नको उगाच कशाला.
काय काय झालं आजी?
को कोण कोण तुम्ही?
नाही काय नाही, तू बघ साडी, काय नाही झाला.
काय नाही, तू तुझे सांग.
नाही, स- सांगा ना.
अग काय नाही, ती सुमी अशीच साडी नेसून गेली होती ग. अग एकुलती एक पोर ना अशी शिदोरी घेऊन चालली होती शेतात, आणि मग पुढे सरपंच असा ताट उभा होता आडवाटला.
मग काय झालं पुढे? मग पुढे?
जाऊ दे पुढे दुसऱ्यांचं कशाला आपण सांगत बसायचं मरो बाई.
आजी सांगा ना पुढे.
सांग सांग बिचारी.
नको ग, उगाच तू ऐकशील तुझ्या मनात काय नको.
नाही सांग सांग, मोकळी हो, सांग तिला.
सांगा ना आजी पुढे.
काय नाही अगं, ती गेली होती अशी शिदोरी घेऊन शेतात, आणि ना अशी सप्तरंगी साडी नेसली होती, आणि तिचा बांधा पण माझ्यासारखाच ना ग, चार चौघांच्या नजरा अशा रोखून धरणारा.
मग
अशी गेली शेतात चालत चालत, आणि सरपंच आडवाटेला असा ताट उभा ना ग.
हा पुढे काय सरपंचाच्या पुढे काय पुढे काय?
आता पुढे काय ते कळल ना आजच्या भागात.
हा
काल तिथंच एपिसोड संपला सिरियलचा.
बावळट आहात जराशा आज्यांनो, बावळट आहात.
नाही
एपिसोड तर सांगत होतात एवढं, मला वाटलं काहीतरी घड.
हो
बावळट आहात जराशा.
नाही आता
अहो चिडताय, चिडू नका ना.
के एपिसोड सांगितलं त्यांनी यार.
किती मस्त एपिसोड सांगत होते आजी. काय मस्त किस्सा सांगितला तुम्ही, मी खरंच रमले तुमच्यामध्ये माहितीये का?
अगं रोज बघतो आम्ही.
हा चांगली सिरियल आहे.
पण तुम्ही किस्सा मस्त सांगितलात आजी. नाही तर यांचे काका तोच तोच जुना रट्टाळ किस्सा सांगता तो.
ए काकांचं काय? काकां इकडे तुझं काकांचं कशाला मध्ये काढतेस?
नाही नाही, किस किस
तुला शंभर वेळा सांगितलंय काकांबद्दल बोलायचं नाही.
काकांबद्दल ना किस्से
काकांबद्दल नाही बोलायचं. त्या माणसं माझ्या वडिलांचं शिक्षण व्हावं म्हणून त्या माणसाने लग्न नाही केलंय, कळलं ना? नाही बोलायचं काकांबद्दल.
किस्स्यावर ना आठव नाही बोलणार.
काका का बघ तू बघ, मला नाही बघायची.
साडी तर बघा ना तुम्ही.
हा मॅडम या, तुम्ही बघा, या बघा.
वय काय रे काकांच?
असेल पन्नास पंचावन्न असेल का? लग्न करताय?
मला कुठे दोन दोन लग्न करू, काय करू मी लग्न? <laughs> माझ्या मालूसाठी बघते रे.
अगं बाई माझ्यासाठी नको आता.
मालूचं लग्नाचं वय झालंय ना आता. माझ्या मालूचं लग्न नाही ना झालं, त्यांच्यासाठी बोलते.
त्यांचं लग्न नाही झालं अजून
नाही झालं.
आजी?
काय ग शालू?
आ- आजी
शालू
काय झालं लग्न मालूच?
रडू नका,
असं
वाईट वाटत ग माझ्या काळजाला, चरे पडतात माहितीये ना.
रडू नका आजी.
वाटत.
मला लय वाईट वाटतो माझ्या मालूचं लग्न नाही झालं तर, खूप वाईट वाटत.
शालू कशा,
म्हणजे दिवसाना कोणी पप्पी द्यायला ना रात्रीची मायेची झप्पी द्यायला कोणच नाही माझ्या मालूच्या आयुष्यात.
शालू गप, शालू गप ना ग,
बोलू दे ग, मी तरी कोणाकडे मोकळी व्हायचं.
शालू गप ना ग. मी कधी बोलले काय ग तुला?
अगं तू नाही बोलत ग मालू, पण मी बहीण आहे ग तुझी, मला काय कळत नाही काय तू काय बोलतेस ते.
आ-
बाई शालू मला पण रडायला येईल आता, गप जरा.
आजी त्या एवढं सांगतात तर करून टाका ना लग्न.
कर ना ग मालू लग्न.
आजी लग्न करून टाका ना, तेवढेच यांचे काका पण बिझी होतील.
ए ए ए इकडे, इथे काय साडी घ्यायला आलीस की माझ्या काकांचं लग्न लावायला आलीस या दुकानात?
ते काकांबद्दल वि- विचारत होते ना काकांबद्दल.
सर ऐका ना, लग्न ठरलं तर बस्ता बांधायला इकडेच यायचा.
काय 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 काही वाटेल ते बोलताय?
बस्ता आपल्या.
कसला बसता? काय माझ्या काकांचं लग्न बिग्न लावणार नाहीये मी, इथे लग्न लावायला आलोय. नाही
चिडू नका.
बघ बघ बघ, माझ्या मालूच कुठं चांगलं होत असेल तर लगेच येतो एक मोठ्या दाताचा राक्षस.
लावायचंय मला माझ्या काकांचं लग्न. अरे काय बोललात तुम्ही?
मोठ्या दाताचा राक्षस आहेस तू. आपला मामा नाही तुझा मागे एका मुलाची चांगलं लग्न जुळत होतं तर तुझं आधीच लपड सांगून लग्न मोडलं. त्या मामाचे पण याच्यासारखेच मोठे दात होते.
दातांवर बोलायचं नाही माझ्या काही.
नाहीच आहे काय बोलण्यासारखं. बोलायचं नाही बोलतो मला सांगतो आला मोठा.
सर सर चिडू नका ना तुम्ही, प्लीज चिडू नका तुम्ही.
चिडू नका.
अरे हो आहे त्यांचे दात थोडे.
अरे तुझं काय रे? तुला काय प्रत्येक गोष्टीचा प्रॉब्लेम माझ्या?
नाही नाही सर, सर तसं नाही, आपलं आपलं एक गंमत असं
आहो
मी जाईन ना दुकानात निघून.
नाही. तुम्ही जरा कडक बुंदी वाटताय थोडेसे म्हणून, बाकी काही नाही.
कडक बुंदी.
शांत थोडस.
ही बघा, ही बघा, ही
आजी थांबा थांबा, शा आजी ओ ओ गप बसा आता तुम्ही.
हा हा
आम्ही बसलेलो.
त्यांना घेऊ द्या ना साडी, कशाला त्यांच्यामध्ये बोलताय तुम्ही? शांत बसा जरा, शांत बसा.
शांतच.
हा मॅडम कुठली आवडली तुम्हाला?
सॉरी.
मला ही आवडली.
ही करायची फायनल मग?
हा आहो
हा हा चांगली हा
हा ही करूया
चालेल, ही चालेल ना?
चांगली.
नाव काय आहे काकांचं?
वसंत मुटकुळ गोटे.
कशाला सांगितलंस?
नाव आहे
का
पण काय हरकत नाही, चालून घेईल माझी मालू आडनावाला. तू नाही चालून घेतलास याला, माझी मालू पण घेईल चालून.
काय?
ऍक्च्युली आधी थोडासा त्रास होतो म्हणताना, नंतर सवय होते.
होतो ना
त्रास त्रास झाला होता तुला? त्रास झाला होता.
थोडासा
माझी मालू आडनाव बदलेल नाही तर.
मी का एक एक मिनिट, आमचं कुणी आडनाव बदलणार नाही, कळलं ना?
बर
जे आहे तसंच राहणार आहे.
नाही सर, आजी शांत, अरे शांत बसा तुम्ही जरा.
नको बदलूस आडनाव, त्यांना चालेल. नको तू तुला.
मध्ये मध्ये कसं जरा थांबा ना दोन मिनिटं.
साडी घ्यायची सोडून
मध्ये बोल. पिंट्या पाणी दे त्यांना. पाणी घ्या.
कुठे रे पिंट्या? ए कुठे पिंट्या? तीन तीन चार चार वेळा पिंट्याला आवाज देतो, स्वतःच सगळं करतो, आविर्भाव आणतो, दहा दहा पंधरा पंधरा लोक काम करतात त्याचा.
सॉरी तुम्ही ही साडी
पिंट्या बोलताना स्वतःच जातो बेअरिंग बदलून.
ही मस्त आहे
घाल तू. मला सांगतोय साडी मस्त आहे.
मॅडम, ही बघा, ही ही बघा.
नाही, मला ही साडी आवडली.
ही चांगली आहे ना ग साडी, बारीक बारीक फुलं पण आहेत याच्यावर.
हा हा तुला आवडली?
मला आवडली मौसू, तुला घे नाही तर तुला घे.
नको मला नको, तुला आवडली तर तू घे.
अगं नाही ग मालू, आता तुला बघायला याचा काका येईल ना तर घे तुला.
आई नको मला, तुला आवडली तर तू घे.
नाही अगं तुला घे, तुला आवडली ना तुला
अगं माझ्याकडे खूप आहेत अशा साड्या.
आजी तुम्हाला दोघींना नको असेल तर मी येऊ का? मला खूप आवडली आहे.
ए बावळट, ए तुझ्याच साडीचा पदर आहे, कुठून
घे घे.
अगं हो, हिच्या साडीचा
घेशील वेगळा? उठ पहिले यार तू. त्या बायकांसोबत थांबू नको, इकडे पर्स घे तुझी, पर्स घे.
मला साडी, ही साडी घ्या ना.
अगं
इकडे दे ती साडी. ए इधर दे.
मला साडी
नाही नाही सर, ओ सर असं
नाही घ्यायची तुझ्या दुकानात
अहो मला
करू नका.
नाही घ्यायची याच्या दुकानात ना,
घ्यायची साडी. मी लग्नात कशी येऊ?
नाही नाही सर
तशीच आहे.
बोल.
बसा
ऐका ना सर,
साडी
या, तुमच्या साड्या तुम्हाला पाहिजे त्या घ्या.
असं करू नका सर.
आजी अहो साडी घेऊ
एक ऐका ना सर, एक साडी
नाही घ्यायची या
ना, असं काय
घेऊन जा सर.
दुकानात.
करताय तुम्ही?
वाटेल त्याला बायकांसोबत बडबडत बसते, स्वतःची साडी बघतीये.
सर प्लीज प्लीज, हे अहो त्यांना आवडली आहे साडी सर.
सर आव-
फॅनच्या खाली हवा लागते. गेला बघ एवढा तापलाय. पंचवीस तीस जणांचे कान साफ करतोय आज.
तर आज जाईल सँडर्स रोडला कान साफ करायला.
ए थेरड्यांनो, नडग्या हाणले तुमच्या आईला तुमच्या.
बघा आ? हे असं नाही बोलाय.
असं काय नाही बोलायचं, गिराईक घालवलं माझं तुम्ही.
मग
गप्पा सबर का. आता चार हजाराच्या साड्या घेऊन जायच्या इथनं, त्याशिवाय जाऊनच देणार नाही तुम्हाला. या इकडं, इकडे या.
तुला कोणी सांगितलं आम्ही खरेदी करायला आलो होतो?
मग
आम्ही पत्ता विचारायला आलो होतो.
काय साडी नाही घ्यायची तुम्हाला?
हो, ही काय साड्या आहेत तुझ्या दुकानात? मला तर नाही आवडल्या बाबा साड्या.
ए थेरडे निघ,
निघाले नाहीच थांबायचंय मला तुझ्या दुकानात.
फुकटचा टाइम निघ.
तुझ्या दुकानाला काही सोनं नाही लावलं.
क्या बात है, क्या बात है, जबरदस्त परफॉर्मन्स. बघूया दर्दी हास्यरसिक काय म्हणतायत. प्रसाद सर.
माझ्याऐवजी मी अ, अ, पिंट्याला सांगतो कॉमेडीला. पिंट्या
वा सर, वा वा वा.
मस्त क्लास. मला ही आयडियाच फार आवडली की पिंट्याला हाक भरून स्वतःच सगळं करायचं. अफलातून आयडिया होती. प्रथमेश, मस्त होती कॉन्सेप्ट. अनुभवलीस कधी स्वतः? नाही. बायकोबरोबर साडीच्या दुकानात जाणं म्हणजे ठीक आहे. वनिता नमा, फॅन्टॅस्टिक फॅन्टॅस्टिक. तुम्ही पण फार गोड पेर के- उभी केलीत पृथ्वीक आणि चेतना. फार सतत तू त्याला चला ना साडी बघा, चला ना सा- अशा बायका असतातच हा. अशा बायका असतात. मजा आली, खूप मजा आली. वंडरफुल.
सई मॅम.
चक्कीत जाळ परफॉर्मन्स होता. पृथ्वीक, तू अशा नवऱ्यांचं करेक्ट रिप्रेझेंटेशन केलं ज्यांना खरंच म्हणजे एखाद्याला जर नॉलेज नसेल किंवा त्यात इंटरेस्ट नसेल तर त्यांना असं आपल्याला हे कधी संपेल किंवा आपण इथून कधी निघतोय असंच फिलिंग, आणि तू ते मस्त पोर्ट्रे केलंस. I think समस्त नवरा वर्ग तुझ्या या पात्राला खूप डोक्यावर घेईल. <laughs> अ, पिंट्या आणि सावत्या दोघंही मस्त होतात. पिंट्याची आयडिया फारच आवडली मला. अ, नमा आणि तुमच्या दोघींची आयडिया होती. वा नमा, क्या बात आहे, सुंदर सुंदर. मला असं वाटतं नवीन पर्वात शालू आणि मालू अ, म्हणजे it is the best thing that has happened. इतकी सुंदर कॅरेक्टर्स ही दोन मिळाली आहेत, मजा आली.